नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवतात, जसे की नपुसंगता म्हणा, Erectile dysfunction आणि Premature ejaculation. याचं मुख्य मुख्य कारण जे कॅल्शियम डेफिशियन्सी पण असू शकतं आणि त्याच विषयावर आपण या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की कॅल्शियम आणि सेक्शुअलिटी याच्यामध्ये काय म्हणजे फरक आहे किंवा याच्या डेफिशियन्सीमुळं काय काय आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपल्याला काही लक्षणं जाणून येतात, त्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर मित्रांनो, कॅल्शियम हा एक महत्त्वाचा घटक आहे. जसं की तुम्ही आज घर बांधता, घर बांधताना तुम्ही जास्तीत जास्त सिमेंट वापरता आणि त्याला पक्कं करता. त्याचप्रमाणे कॅल्शियम आपल्या शरीराला मजबूत करण्यासाठी आणि स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आणि स्टँडिंग पोझिशनमध्ये ठेवण्यासाठी आपल्याला कॅल्शियम मदत करतं. जर बिल्डिंग आपण बनवताना जर आपण सिमेंट वगैरे कमी वापरलं किंवा कमी झालं तर ती बिल्डिंग थोडीशी म्हणजे ढिसाळ होऊ शकते आणि पडू पण शकते. त्याचप्रमाणे जर कॅल्शियम डेफिशियन्सी आपल्या शरीरामध्ये झाली तर आपलं शरीर पण कोसळू शकतं. मित्रांनो, कॅल्शियमचे खूप बेनिफिट आहेत. कॅल्शियम आपल्या बॉडीमध्ये, आपल्या बोनमध्ये प्रोडक्शन होतं. 90% आपलं जे कॅल्शियम असतं ते बोनमध्ये आणि आपल्या दातामध्ये असतं. पण जर तुम्हाला कॅल्शियमची डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला दिवसभर फटीग वाटेल, थकवा वाटेल आणि तुमच्या मसलमध्ये स्ट्रेंथ पण कमी वाटेल. त्याच्यामुळं जेव्हा तुम्ही नपुसंगता आलेली असते तेव्हा जर तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला स्ट्रेंथ आणि पॉवर जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला नपुसंगता येऊ शकते. त्याच्यानंतर जर कॅल्शियमची डेफिशियन्सी असेल तर तुमचे बोन वीक होतील आणि तुम्हाला दिवसभर क्रॅम्प येतील किंवा काही मुंग्या येतील हातापायाला किंवा दाताला किंवा आपल्या होटाच्या आजूबाजूला असं म्हणजे टिंगलिंग नमनेस येऊ शकतं आणि हे कॅल्शियम डेफिशियन्सीचे हे सिम्पटम्स असतात. तर कॅल्शियम हा आपल्या शरीराचा एक अविभाज्य घटक आहे, कारण की कॅल्शियमच आपल्या म्हणजे हार्टला मजबूत ठेवतं. आपल्या हार्टची जे ॲक्शन आहे, जे बीट्स आहेत, त्या बीटला प्रॉपर मेंटेन ठेवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण चांगल्या प्रमाणे असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आजच्या स्थितीमध्ये कॅल्शियमची डेफिशियन्सी खूप झालेली आहे. जरी आपल्या भारतामध्ये आपल्या दुधाची गंगा वाहते आहे, तरी आपल्या देशामध्ये कॅल्शियमची कमतरता का बरं आहे? कारण की कॅल्शियम आपण कमी यासाठी आपल्या शरीरामध्ये येतं की आपण जास्तीत जास्त हाय प्रोटीन डाईट घ्यायचा प्रयत्न करतो. हाय प्रोटीन डाईट घेतल्यामुळं जास्तीत जास्त कॅल्शियम त्याला म्हणजे ॲब्झॉर्ब करतं आणि त्याच्यामुळे आपल्याला कॅल्शियमची डेफिशियन्सी येते. आणि जेव्हा कॅल्शियम आपल्या रक्तामधून वाहतं तेव्हा जे प्लाक वगैरे वगैरे निर्माण होतात, तर ते प्लाक निर्माण झाले नाही पाहिजे याच्यासाठी, इन्फ्लेमेशन झालं नाही पाहिजे यासाठी आपल्याला अँटीऑक्सिडंट घेणं पण अत्यंत गरजेचं असतं. म्हणून मित्रांनो, कॅल्शियमची जर डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये जितकी तुम्हाला स्ट्रेंथ आणि पॉवर पाहिजे ते मिळणार नाही. म्हणून फक्त अश्वगंधा आणि शिलाजीतला महत्त्व न देता फक्त फक्त आणि फक्त कॅल्शियम जर तुम्ही बरोबर टेस्ट केलं आणि कॅल्शियम डेफिशियन्सी जर तुम्हाला असेल तर कॅल्शियमच्या गोळ्या मार्केटला खूप स्वस्त अवेलेबल आहेत. त्या कॅल्शियमच्या गोळ्या तुम्ही सकाळ संध्याकाळी एक एक घेतल्या तर जर सिपकाल टॅबलेट वगैरे येतात तर त्याप्रमाणे जर गोळ्या घेतल्या तर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन D3 पण चांगलं प्रोडक्शन होऊ शकतं आणि कॅल्शियमचं प्रोडक्शन चांगलं असल्यानंतर तुम्हाला बोनमध्ये, तुमच्या मसलमध्ये आणि तुम्हाला म्हणजे स्ट्रेंथमध्ये, पॉवरमध्ये नक्कीच फरक जाणून येतो. तर मित्रांनो, आपल्या सेक्च्युअल लाईफला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी हा पण एक व्हिटॅमिन खूप महत्त्वाचा आहे, त्याला तुम्ही म्हणजे निग्लेक्ट करू नका. तर आजपासून तुम्ही नक्कीच कॅल्शियमकडे पण लक्ष द्या. जितकं चांगलं कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये असेल तितकं तुमचं पॉवरफुल चांगलं सेक्च्युअल लाईफ एन्जॉयबल होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.